मित्रांनो, जर आपण 2BHK flat पाहत असाल आणि आपल्याला कार्पेट एरिया मोठा हवा असेल, तेही स्टेशनपासून खूपच जवळ, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. बिल्डिंगचं काम 10 फ्लोअरपर्यंत पूर्ण झालेलं आहे. समोर आपण पाहत आहोत मॉड्यूल स्टील प्लस 27 फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे. तर समोर आपण पाहत आहोत 2BHK flat, फ्लॅटचा एंट्रन्स, या फ्लॅटचा कार्पेट एरिया 752 एवढा आपल्याला पाहायला मिळतो आहे. समोर आपण फ्लॅटचा डोअर पाहतोय. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. एल शेपमध्ये आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण ठाकुर्ली ईस्टला स्टेशनपासून फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये 2BHK flat पाहत आहोत. समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 2 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळेल. मित्रांनो, या 2BHK फ्लॅटमध्ये आपल्याला हॉल, किचन आणि 2 बेडरूममध्ये बाल्कनी पाहायला मिळणार आहे. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. लिव्हिंग रूम एल शेपमध्ये असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येणार आहे. डायनिंग टेबलच्या अपोजिट साईडला आपल्याला पाहायला मिळतं आहे स्पेशियस असं किचन. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. डबल प्लॅटफॉर्म किचन पाहायला मिळत आहे. समोर आपण पाहतोय फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. त्याच्या बाजूला आपण पाहूया किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर पुन्हा एकदा आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते 2.5 फुटाच्या आसपास. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळतोय किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून समोर आपण पॅसेज एरिया पाहूया आणि वळूया या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूम एरियाकडे. लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला जाणार आहे. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस देखील पाहायला मिळतो आहे.
राईट साईडला आहे कॉमन बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 3 ते 4 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. आणि या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. एक जे आहे ते ठाकुर्ली स्टेशन, या लोकेशनपासून फक्त 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती आहे. दुसरं आहे डोंबिवली स्टेशन, या लोकेशनपासून एक 2 किलोमीटर एवढ्या अंतरावरती डोंबिवली स्टेशन पाहायला मिळेल. आणि तिसरं स्टेशन जे आहे ते कल्याण स्टेशन, या लोकेशनपासून 3.5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला कल्याण रेल्वे स्टेशन पाहायला मिळणार आहे. समोर आपण विंडो तर पाहिलीच आहे. या प्रत्येक फ्लॅटमध्ये प्रत्येक विंडोला आपल्याला मॉस्किटो नेट देखील मिळणार आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळेल. मित्रांनो, या फ्लॅटची जी प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह 84 लॅक, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK flat देखील अवेलेबल आहेत, यासोबत Jodi flat देखील अवेलेबल आहेत. आणि या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 25+ मॉडर्न ॲम्युनिटीज पाहायला मिळेल. रूपटॉपवरती स्विमिंग पूल देखील असणार आहे. समोर आपण मास्टर बेडरूम पाहतोय. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर सेम आपल्याला 2 ते 2.5 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळेल. मित्रांनो, याचं पजेशन आपल्याला नेक्स्ट इयर डिसेंबर 2026पर्यंत पाहायला मिळेल. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. flat तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.